नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बासुंदी. 10 मिनिटात बनते बाहेरसारखी टेस्टी बासुंदी. कृती पाहूया. मी इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दुधाला उकळी फुटली की 1 चमचा कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड करू. क्रीमी व्हावी, दाटसर व्हावी त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी ॲड केलेली आहे. इथे मी 500 ग्रॅम खवा घेतलेला आहे. हा खवा मी थोडा भाजून घेतलेला होता. आता हा खवा आपण दुधात एकसारखा ढवळून घेऊ. आपला खवा दुधात छानपैकी मिक्स झालेला आहे. मी एका कढईत कॅरमल करण्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घेऊ शकता. आपण इथे कॅरमल करून घेऊया आणि थोडं बिलकुलही यात पाण्याचा वापर करायचा नाहीये. इथे मी बिलकुल पाण्याचा वापर नाही केला आणि आपलं कॅरमल इथे तयार झालेलं आहे. गरम गरम दुधात गरम गरम कॅरमल आपण थोडं थोडं करून ॲड करून घेऊया. थंड दुधात बिलकुलही कॅरमल ॲड करायचं नाही. गरम दुधात गरम कॅरमल ॲड करायचे. कशी दिसत आहे बासुंदी नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळं मिक्स करून 1-2 मिनिटं हलवून आपण 1 चमचा ह्यात वेलची पूड ॲड करूया. बघा आपली बासुंदी कशी रवाळ, क्रीमी आणि दाटसर बनलेली आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे बासुंदी. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.